नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कट्टा नांदेड या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC हिची जी पदभरती होती, सरळ सेवा भरती 2019, तर त्या भरतीमधील काही पदाची परीक्षा झाली होती, काही पदाची परीक्षा झाली नव्हती. तर त्यांची जी तुम्ही फी भरली होती ती तुम्हाला वापस भेटणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल आणि त्याच्या संदर्भात त्यांनी काय नोटिफिकेशन जारी केलेलं आहे, तर या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलला ते नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचे, जेणेकरून यानंतर जितके व्हिडिओ अपलोड होतील त्याची माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. तसेच आमच्या सोशल मीडियाला फॉलो केले नसेल तर लगेच फॉलो करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला स्क्रीनवरती दिलेली आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहू संपूर्ण माहिती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी 3/3/2025 रोजी एक नवीन नोटिफिकेशन जारी केलेलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी सरळ सेवा पदभरती 2019 संदर्भात जी तुमची जाहिरात निघाली होती त्या जाहिराती संदर्भात ही माहिती त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही इथे स्क्रीनवरती पाहू शकता, त्यांनी जी माहिती दिलेली आहे, त्यांनी जी सूचना दिलेली आहे, तर सरळ सेवा पदभरती 2019 अंतर्गत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातर्फे गट क आणि गट ड मधील एकूण 14 संवर्गातील परीक्षा करता 17/7/2019 रोजी महामंडळाच्या संकेतस्थळावरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर शासन निर्णय क्रमांक 31 ऑक्टोबर 2022 नुसार व 17/7/2019 रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीतील अट क्रमांक 35 मधील तरतुदीनुसार शिपाई, मदतनीस व वाहनचालक या संवर्गाच्या प्रक्रियेची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली होती. तसेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अग्निशमक विभागाने सरळ सेवा पदभरती 2019 अंतर्गत चालक, यंत्रचालक, अग्निशमक, विवेचन चालक, अग्निशमक, ऑटो इलेक्ट्रिशियन व मदतनीस या 5 संवर्गासाठी मागवलेल्या अर्जाची स्पर्धा परीक्षा सुद्धा होऊ न शकल्यामुळे हे सुद्धा भरती त्यांनी 15/10/2019 रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीतील अट क्रमांक 43 नुसार ही प्रक्रिया रद्द करण्यात आली होती. तर याची जी तुम्ही फी पेड केली होती, म्हणजे परीक्षा फी जी भरली होती, तर ती तुम्हाला आता वापस भेटणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तिने एक लिंक दिलेली आहे midcindia.org या संकेतस्थळावरती तुम्हाला refund.midcindia.org ही लिंक तुम्हाला इथे त्यांनी दिनांक 5/3/2025 ते 19/3/2025 या कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर यावरती तुम्हाला तुमची माहिती तिथे सादर करायची आहे. तर ही लिंक मी टेलिग्रामवरती टाकलेली आहे, तिथून तुम्ही ते पाहू शकता. तर त्यांनी जो कालावधी दिलेला आहे तो 5/3/2025 ते 19/3/2025 या कालावधीमध्ये जितके उमेदवार त्या लिंकवरती जाऊन आपली माहिती भरतील तर त्यांना 19 तारखेच्या नंतर त्यांच्या अकाउंटवरती फी वापस भेटणार आहे.
तर त्या संदर्भात त्यांनी हे नोटिफिकेशन जारी करण्यात आलं होतं. तर या संदर्भात इतर तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील, तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारू शकता किंवा आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून तिथे सुद्धा तुम्ही विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तरे मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ तुम्हाला <clears throat> आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना आपल्याकडे असलेल्या सगळ्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.